मित्रांनो, सप्रेम जय भीम. आपण पाहत आहोत देव म्हणजे कोण. प्राचीन भारतात श्रद्धेच्या नावाखाली जी आडंबरे माजली होती, त्यात मात्र आधुनिक भारतात कडक कायद्याद्वारे निर्बंध घालण्यात आले आहेत. पूर्वी शिष्ट, सुसंस्कृत व नागर म्हणून ठरलेल्या क्रूर, रानटी व अनिष्ट रूढींना आधुनिक समाजात कायद्यान्वये प्रतिबंध घालण्यात आले आहे. प्राचीन काळी विधवा निपुत्रिक असल्यास तिच्या दिराकरवी नियोग पद्धतीने पुत्रप्राप्ती करणे हे शिष्ट व अभिजात म्हणून मानले जाई. परंतु आधुनिक भारतात केवळ त्याच्या नामोच्चारानेही समाजाच्या अंगावर काटा उभा राहतो. भातात गोमांस शिजवून खाल्ले असता बुद्धी तरतरीत राहते असा त्या काळचा अनुभव व शिष्ट पाहुण्यांच्या स्वागतार्ह गोमांस रांधणे हा शास्त्रपूत संप्रदाय होता. परंतु आधुनिक भारतात कायद्याने त्यावर कडक निर्बंध घालण्यात आले आहेत. यज्ञात नरबळी व पशुबळी देणे शिष्ट सुसंस्कृत मानले जायचे, परंतु आता मात्र त्यावर कायद्याने कायमची बंदी घालण्यात आली आहे. हे फरक आधुनिक काळाप्रमाणे व बदलते सामाजिक लोकरुचीप्रमाणे आवश्यक होते व ते तसे श्रुतींच्या आज्ञेचे फाजील स्तोम न माजवता कायद्याप्रमाणे अंमलात आणले जात आहेत.